नाही नाही पवारांच्या विरोधात घेताय. अजित पवार अजित पवारांचं नाव घेण्यामागचा उद्देश आहे की ते महायुतीसोबत आहेत म्हणून अजित पवारांचं नाव घेतलं. हीच खतखत जी आहे ती संपूर्ण नेते महावि महायुतीतल्या इतर तुमच्या पक्षाच्या नेत्यांची आहे का? आणि हे जी भूमिका घेत
इतर पक्षांचे एक लक्षात घ्या, मी जनरल कॉमेंट करणार नाही. त्याचं कारण असं आहे की ही लढाई संपूर्ण महाराष्ट्रातली वेगळी आहे, देशाचं संपूर्ण लक्ष लागलेलं आहे. पन्नास वर्ष इथून निवडून यायचं आणि राज्याला आणि देशाला वेठीस धरायचं, हे काम आणि हे पाप यांनी केलं आहे. हे पाप सुद्धा आम्ही मतदान रूपी मतदान करून यांना मोठं केलं आहे. या पापाचं परिमार्जन सुद्धा बारामती लोकसभा मतदारसंघातील जनतेनेच करायचं आहे, हे उघडपणे मी सांगतोय.
बापू, तुम्ही अ, एक तारखेपासून सभा घेतायत. खरं तर अ, यंत्रणा तुमच्याकडे नाही तुम्ही म्हणालेत, पण महाराष्ट्रातल्या
माझ्याबरोबर सामान्य माणूस आहे, यंत्रणा काय करू शकते हो?
नाही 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 प्रश्न असा आहे बापू,
तुमच्याकडे सगळ्या यंत्रणा आहेत आणि माणसंच नसतील तर काय कोणी करू शकते?
प्रश्न असा आहे बापू, सभा आणि
जरांगेंकडे कुठच्या यंत्रणा होत्या?
नाही नाही म्हणजे त्या मूळ प्रश्नावर येतोय बा.
जनता जेव्हा उफाळते त्यावेळेस जनता निश्चितपणे ते काम करत असते.
मूळ प्रश्न असा आहे बापू, सभा ज्या घेणार आहात तुम्ही त्यासाठी शिवसेनेतले कुठले नेते तुम्ही आमंत्रित करणार आहात का? एक प्रश्न. आणि दुसरं, जे रोड शो असणार.
अहो, महायुती असताना हा प्रश्न वेळ नका घालू. कुठचाही नेता महायुतीतला येईल असं मला वाटत नाही. आणि अगदीच एखाद्याने जर या रणसंग्रामात धर्मयुद्धात सामील झालं तर मला आनंदच वाटेल. अनेक नेते असे आहेत, अनेक नेते. मी जेव्हा उपोषण केलं होतं त्यावेळेस कुठचे नेते आले होते? त्या सगळे राजू शेट्टींपासून सदाभाऊ खोतपासून सगळे लोक आले होते ते. त्यामुळे हा रणसंग्राम अख्ख्या महाराष्ट्राचा आहे. ज्याला जिथे वाटेल निश्चितपणे एक तारखेला सभा आहे. जर निश्चितपणे कोणी जर एखादा नेता अख्ख्या महाराष्ट्रातून बोलत असेल की मला यायचंय तिथे, आम्ही त्यांचं स्वागत करू. धन्यवाद.
काल दत्तात्रय.